नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील काही ताज्या घडामोडी.
सांगवी येथील क्युरिओसिटी स्कूलमध्ये चिमुकल्यांनी केली गुरुपौर्णिमा अतिउत्साहात साजरी. गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी सांगवी नांदेड येथील क्युरिओसिटी स्कूलमध्ये आषाढी पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्व चिमुकल्यांनी शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी करणाऱ्या महापुरुषांच्या वेशभूषेत येऊन वेगवेगळ्या महापुरुषाचे ब्रीदवाक्य सांगून स्वतःचा परिचय करून दिला. सर्वप्रथम क्युरिओसिटीचे संचालक प्रा. माधव खिल्लारे व सौ. आशा खिल्लारे यांनी सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालक यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगताना प्रा. माधव खिल्लारे म्हणाले की, प्रत्येक व्यक्ती ही आपला गुरु असते, कारण प्रत्येकाकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळत असतं व तसेच क्युरिओसिटी स्कूलच्या मुख्याध्यापिका अनुराधा काळे यांनी सुद्धा गुरुपौर्णिमा हा सण शैक्षणिक क्षेत्रातील महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या मुख्य मार्गदर्शिका सौ. आशा खिल्लारे म्हणाल्या की, आपला सर्वात पहिला गुरु म्हणजे आई, कारण ती आपल्याला सर्वात पहिले चालायला, बोलायला शिकवते व तिथूनच आपल्या शिकवण्यास सुरुवात होते. प्रत्येक विद्यार्थ्यास गुरुच्या पादुका म्हणून पादुकाचे पूजन करून गुरुचे महत्त्व क्युरिओसिटीच्या विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवण्याच्या कार्यक्रमाने करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्कूलच्या शिक्षिका नेहा मिस, अंजली मिस, गच्चे मिस व चवणे मावशी यांनी परिश्रम घेतले. नांदेड जिल्हा प्रतिनिधी धनंजय सूर्यवंशी.